असह्य झालेल्या उन्हाळ्याला सुसह्य करण्यासाठी आपण अगदी सोप्या पद्धतीनं 3 प्रकारचे सरबत बनवणार आहोत. प्रचंड उन्हाळा आहे आणि दुपारी एकदम थंड वाटण्यासाठी आपण असे सरबत घेतले, खरंच त्यामुळे पोटाला आणि शरीराला एकदम थंडावा मिळून जाईल. हे सरबत तुम्हीही तुमच्या पद्धतीनं बनवले असेल, पण मी माझ्या पद्धतीनं बनवून दाखवले तुम्हाला. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. चला तर साधे सोपे आपण सरबत बनवायला सुरुवात करूया. इथं आपण सुरुवातीला सब्जा सीड भिजवून घेणार आहोत. सब्जा सीडचा उपयोग असा की यामुळे शरीराला थंडावा मिळतो, यामध्ये प्रोटीनचं भरपूर प्रमाण असतं, शिवाय यामध्ये फायबरचं प्रमाणही असतं. सब्जा सीडमध्ये पाणी घातल्यानंतर 10 मिनिटांमध्ये अगदी छान फुलून ते बिया वरती येतात, पांढऱ्या शुभ्र अशा, ज्या तुम्ही अशा फुलून वरती येतात, ज्या तुम्ही फालुदा किंवा बाकीच्या सरबतामध्ये कोणतेही वापरू शकता. सुरुवातीला आपण लेमन मोजिटो बनवत आहे. त्यासाठी मी ग्लासमध्ये 3 ते 4 लिंबाचे स्लाइस घातलेले आहे आणि त्यामध्ये आपण अर्ध लिंबाचा रस पिळून घेणार आहोत. हे मोजिटो टेस्टला खूप सुंदर लागतं. माझ्या छोट्या मुलीला तर अतिशय आवडला हा पदार्थ. आता यामध्ये आपण पुदिन्याची पानं अशी हातावर थापून त्यामध्ये घालणार आहोत की जेणेकरून पुदिन्याचा जास्तही फ्लेवर येणार नाही असं आपण करणार आहोत. आता त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातले आणि 1 चमचा आपण साखर घालणार आहोत. आता यामध्ये भरपूर असे बर्फाचे खडे घालणार आहे मी, 4 ते 5. आणि यामध्ये आपण पाणी न वापरता जो स्प्राईट सोडा असतो तो मी इथं वापरणार आहे. तुम्ही साधा किनली सोडा जरी वापरला तरी चालू शकतो. यामध्ये कोणत्याही प्रकारचा सोडा घातला तर याची टेस्ट खूप सुंदर येते, कारण सोड्याला कोणतीही टेस्ट नसते आणि आपण त्यामध्ये लेमनची टेस्ट दिल्यामुळं अतिशय सुंदर टेस्ट येते या मॉकटेलला. घरात कोणतीही छोटी मोठी पार्टी असेल किंवा कोणतरी पाहुणे आले असतील तर अशाच पद्धतीनं नेहमी नेहमी लिंबू सरबत करण्यापेक्षा अशा पद्धतीने ट्विस्ट देऊन हा सरबत तुम्ही केला तरीही चालू शकतो. नुसताच सोडा पिण्यापेक्षा असा सोड्याला कोणता फ्लेवर दिला तर सोडा अतिशय सुंदर लागतो आणि पिलाही जातो. जेवण झाल्यानंतर असा पदार्थ तुम्ही पिऊ शकता. वरती आपण एक लेमनचा स्लाइस देऊन थोडंसं आपण डेकोरेशन करत आहोत यावरती. यामध्येच आपण सुरुवातीला जे सब्जा सीड भिजवले होते ते चमचाभर आपण यामध्ये घालून घेणार आहोत, की ज्यामुळे आपल्या सरबताला अजून छान फ्लेवर येईल आणि अजून जास्त पोटाला थंडावा मिळेल आणि फायबरयुक्त आपला सरबत तयार होईल. आता आपण दुसरा सरबत कोकम सरबत करत आहोत. हा तर सरबत तुम्ही सगळ्यांनीच पिला असेल, पण मी माझ्या पद्धतीने बनवत आहोत. मी इथं कोकम आगळ घेतलेला आहे आणि इथं मी अर्धा कप कोकम आगळ वापरणार आहे. त्यामध्येच आपण एक चमचाभर भिजवलेले सब्जा सीड घातलेले आहेत आणि एक अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. इथं सैंधव मीठ प्रत्येक सरबतमध्ये मी वापरत आहे आणि कोकम आगळ असल्यामुळे यामध्ये साखर नसते, त्यासाठी अर्धा चमचा आपण यामध्ये साखर घातलेली आहे. आणि अगदी पाव चमचा आपण इथे जिरे पावडर वापरणार आहोत. जिरे पावडरसुद्धा एकदम थंड असते पोटासाठी, यासाठी जिरे पावडर टाकलेली आहे. आणि 2 चमचे आपण परत नंतर यामध्ये पुदिन्याची पानं घातलेली आहेत आणि 4-5 खडे आपण बर्फाचे घातलेले आहेत. तुम्ही यामध्येही सोडा वापरू शकता, पण मी यामध्ये पाणी वापरणार आहे. एकदम थंड चिल्ड असं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत की जेणेकरून आपला ऑथेंटिक कोकम सरबत तयार होणार आहे. तर या उन्हाळ्यामध्ये दुपारच्या कडक उन्हामध्ये बाहेरून आल्यावर असा कोकम सरबत पिल्यावर खरंच तुम्हाला एकदम छान वाटेल. चला तर आपण आपला तिसरा सरबत करूया, तो आहे आपण आवळा सरबत करतोय. हे आवळ्याचं सिरप मी जे आवळा कँडी बनवली होती त्याचं जे साखरेचं सिरप राहिलं होतं त्याचा वापर मी नेहमी सरबतासाठी करते. जर आवळा कँडीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यावर तुम्हाला हा व्हिडिओ लगेच मिळून जाईल. सुरुवातीला आपण पाव कप आवळा सिरप घेतले, त्यामध्ये पाव चमचा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा आपण जिरे पावडर घातलेले आहे आणि 2 चमचे आपण सब्जा सीड घातलेले आहेत. यातच आपण 4-5 पानं पुदिन्याची थापून घातलेली आहेत आणि यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यामुळं काय होणार आहे, आपला सरबताचा अजून फ्लेवर वाढणार आहे. यामध्ये 4 ते 5 खडे आपण बर्फाचे घालणार आहोत आणि अगदी थंड पाणी आपण यामध्ये घालणार आहोत की जेणेकरून आपला सरबत एकदम थंड होणार आहे. अशा पद्धतीनं अत्यंत शरीराला उपयोगी असं साध्या पद्धतीनं बनवलेलं आवळ्याचं सरबत आपलं तयार आहे. डॉक्टर आपल्याला सांगतात की एक आवळा दिवसाला खावा, तर तुम्ही या पद्धतीनं सरबताद्वारे आवळा पोटामध्ये नक्कीच जाऊ शकतो तुमच्या. असे हे तिन्ही सरबत आपला हा उन्हाळा नक्कीच सुसह्य करतील असं मला वाटतं. एकदम साध्या पद्धतीनं हे सरबत बनवलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.